श्री स्वामी समर्थ. उद्या आहे नवीन वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी जी आहे तर ती वर्षभरामध्ये दोन वेळा येत असते, एकदा श्रावण महिन्यामध्ये आणि एकदा पौष महिन्यामध्ये. तर उद्या पुत्रदा एकादशीला आपल्याला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. खास करून पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी उपाय जे आहेत तर ते करत असतो. पुत्रदा एकादशीचे व्रत जे आहे तर ते सुद्धा प्रामुख्याने अपत्य प्राप्ती होण्यासाठी केले जाते. तर अशा या पुत्रदा एकादशीला आपण नक्की कशा प्रकारे आणि कुठे दिवा लावायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानले जाते. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्तीच दूर होते असे नाही, तर दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा त्या दिव्याभोवती एक वलय जे आहे तर ते निर्माण होत असतं आणि या वलयाभोवती एवढी सकारात्मकता असते की त्याच्या प्रभावानेच जी काही वातावरणातील नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजरदोष आहेत तर ते नष्ट होत असतात. अगदी आपण देवपूजा करताना सुद्धा अगोदर दिवा प्रज्वलित करतो आणि यानंतर देवपूजा करतो. कोणताही धार्मिक विधी जो आहे तर तो सुद्धा अग्निशिवाय पूर्ण होत नाही. अगोदर दिवा लावूनच कोणताही विधी केला जातो. ऋग्वेदानुसार दिव्यामध्ये देवांचा वास असतो असे सुद्धा म्हटले जाते. त्याचप्रमाणे दिवा जेव्हा आपण लावतो तर तेव्हा माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा प्रसन्न होत असते. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये भरभराट येत असते, बरकत येत असते. तसेच देवी लक्ष्मीचे आगमन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये होत असते आणि म्हणूनच आपल्याला सकाळीच एके ठिकाणी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. महर्षी वशिष्ठ म्हणतात की दिवा लावल्यामुळे म्हणजेच दीपदान केल्यामुळे आपल्याला धनप्राप्ती व जी पुत्रप्राप्ती आहे तर ती होत असते. तसेच अखंड सौभाग्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला लाभते. आपल्या घरातील दुःख, दुर्भाग्य, दारिद्र्य तर हे सुद्धा यामुळे नष्ट होत असते. धनाची समस्या असेल तरीसुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. त्याचप्रमाणे व्यापार व्यवसायामध्ये वाढ, नोकरीमध्ये प्रमोशन, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती तर अशा इच्छेसाठी सुद्धा आपण हा दिवा जो आहे तर तो लावू शकतो. आपल्या घरातील जी काही गरिबी आहे किंवा अलक्ष्मी आहे तर ती नष्ट व्हावी. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी संपून त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला चांगले कर्म जे आहे तर ते करायचे असते आणि यापैकी एक म्हणजे आपल्याला दीपदान करायचे असते, म्हणजेच दिवा जो आहे तर तो लावायचा असतो. वास्तुदोष असतील, नजरदोष असतील तर हे सुद्धा यामुळे नष्ट होत असतात. आता आपल्याला हा दिवा जो आहे तर तो कोणकोणत्या ठिकाणी लावायचा आहे तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्या अगोदर दिवा घेताना आपल्याला तो कोणता घ्यायचा आहे, दिवा धातूचा घ्यावा का कणकेचा घ्यावा की मातीचा? तर सर्वात शुभ म्हणजे मातीचा दिवा मानला जातो. त्यामुळे आपल्याला मातीचा दिवा किंवा मातीची पंती घ्यायची आहे. परंतु जर मातीचा दिवा नसेल तर मग आपण कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकतो, अगदी कणकेचा सुद्धा दिवा आपण तयार करू शकतो. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एकच वात घ्यायची आहे आणि वात घेताना शक्य असेल तर कलाव्याची वात घ्यायची आहे. कलावा म्हणजे जो रक्षासूत्राचा धागा आहे जो आपण हातामध्ये बांधतो तर त्या धाग्याची आपल्याला वात बनवायची आहे. परंतु जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेलच तर आपण जी रोजची जोडवात वापरतो, कापसाची जी वात आहे तर ती वापरली तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं आहे आपल्याला, या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा लावायचा आहे तो म्हणजे केळीच्या झाडाजवळ. केळीचं जे झाड आहे तर त्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. केळीचे झाड जे आहे तर ते अत्यंत शुभ मानले जाते. तर केळीच्या झाडाजवळ आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता फक्त दिवा लावायचा आहे असं नाही, तर आपल्याला दिवा लावल्यानंतर त्या झाडाची एका विशिष्ट प्रकारे पूजासुद्धा करायची आहे. आता त्या झाडाजवळ जायचं आहे, तेथे आपल्याला मातीचा दिवा किंवा मातीची पंती लावायची आहे. दिव्यामध्ये जी वात असणार आहे तर त्याचं जे तोंड आहे तर ते उत्तरेला करायचं आहे. यानंतर दिवा ठेवताना आपल्याला दिव्याखाली आसन द्यायचं आहे, म्हणजे थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत, त्यावरती दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर केळीच्या झाडाला आपल्याला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. आता हे तांब्याभर पाणी अर्पण करताना त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता आणि फुले व्हायची आहेत आणि केळीच्या झाडाला आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तसेच पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण आपल्याला करायचा आहे. यामुळे काय होतं, केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो. तसेच आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठणसुद्धा त्या झाडाखाली करायचं आहे. माता लक्ष्मीचं आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण करून आपल्या जीवनातील ज्या पैशासंबंधी किंवा ज्या धनासंबंधी अडचणी आहेत तर त्या अडचणी नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. तर अशा प्रकारे एक दिवा आपल्याला केळीच्या झाडाखाली लावायचा आहे. परंतु केळीचं झाड जर आजूबाजूला नसेल किंवा आपल्याकडे नसेल तर मग काय करावे, तर आपल्याला तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जो दिवा आपण केळीच्या झाडाखाली लावणार आहोत यामध्ये सुद्धा आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे आणि तुळशी मातेजवळ जो दिवा लावणार आहे तर त्यामध्ये सुद्धा तुपाचाच वापर करायचा आहे. रोज आपण जो दिवा तुळशीजवळ लावतो तो लावला तरी चालेल, फक्त आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावताना त्या दिव्यातील वातीचं तोंड हे उत्तरेला करायचं आहे. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत.
आपल्याला सकाळी शक्य असेल तर सकाळी तुळशीजवळ हा दिवा लावावा, सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी लावावा. आता या दिव्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या, तर दिव्यामध्ये आपल्याला तूप वगैरे घालायचं आहे. 2 फूल असलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याकडे जर पिवळी कवडी असेल तर पिवळी कवडी घ्यायची आहे. पिवळी कवडी आणि 2 फूल असलेल्या लवंगा उजव्या हातामध्ये घ्यायच्या. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे आणि आपल्याला 16 वेळेला श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. 16 वेळेला म्हणणे शक्य नसेल तर किमान 3 वेळेला श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि या वस्तू त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आपली धनासंबंधीची जी समस्या आहे तर ती समस्या नष्ट व्हावी म्हणून माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवा जो आहे तर तो तुळशीजवळ लावायचा आहे. शक्यतो आपल्याला हा दिवा संध्याकाळच्या वेळेला लावायचा आहे, परंतु आपण जरी सकाळी लावला तरीसुद्धा चालेल. संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये जर आपण हा दिवा प्रज्वलित केला आणि त्यामध्ये या वस्तू टाकल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने आपल्याला कधीही कशाचीही कमी राहत नाही. आता जी पिवळी कवडी आपण दिव्यामध्ये टाकलेली आहे तर ती स्वच्छ करून आपल्याला दुसऱ्या दिवशी ठेवायची आहे आणि लवंगा ज्या आहेत, दिव्यातील वात आहे तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपण तुळशीजवळ सुद्धा दिवा जो आहे तर तो लावू शकतो. आता असाच एक दिवा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाचं झाड जे आहे तर त्यामध्ये श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य आहे, माता लक्ष्मीचं सुद्धा वास्तव्य आहे. तसेच आपले जे पितर आहेत म्हणजे आपले जे पूर्वज आहेत तर त्यांचे सुद्धा निवासस्थान म्हणजे हे पिंपळाचे झाड आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तिन्ही सांजेच्या म्हणजे संध्याकाळच्या वेळेलाच हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. सकाळी अजिबात आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा नाही, संध्याकाळी दिवा लावायचा आहे. दिवा लावताना मात्र मोहरीच्या तेलाचा आणि कणकेचाच दिवा लावायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा, त्यामध्ये 4 वाती घालायच्या, मोहरीचं तेल घालायचं. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. या अगोदर आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला चिमूटभर काळे उडीद किंवा काळे तीळ अर्पण करायचे आहेत. तसेच 11 प्रदक्षिणा आपल्याला या झाडाला घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि शेवटी सर्व झाल्यानंतर आपली समस्या सांगून ती समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. पिंपळाच्या खोडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. घरी परत येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. तर अशा प्रकारे आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तिन्ही सांजेच्या वेळेला जर दिवा लावला तर पितृदोष असेल, शनिदोष असेल, ग्रहदोष असतील तर ते नष्ट होत असतात.